नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. 70 वर्षानंतरही तुम्हाला चांगली शरीरयष्टी आणि मजबूत स्नायू पाहिजे असतील तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये असे काही प्रोटीनचे स्रोत सांगणार आहे ज्यामुळे तुमची 70 वर्षानंतरही पिळदार शरीरयष्टी आणि मजबूत स्नायू बनतील. तर आणि हे प्रोटीन जे आहे ते अंड्यांपेक्षाही प्रभावी आहेत. तर चला जास्त वेळ न घेता लगेचच आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल आणि तुम्ही जर मायबोली मराठी News या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात अगोदर सबस्क्राईब करा. 70 वर्षानंतर जर तुम्हाला पिळदार शरीरयष्टी आणि मजबूत स्नायू पाहिजे असतील तर एक प्रकारचं प्रोटीन आहे जे अंड्यांपेक्षाही प्रभावी आहे. एक 87 वर्षांचे आजोबा ज्यांना एकेकाळी साध्या खुर्चीवरून उठायला सुद्धा त्रास व्हायचा, तेच आज रोज सकाळी बागेत उत्साहाने आणि न दमता फेरफटका मारतात. आणि हा थक्क करणारा बदल त्यांच्या आयुष्यामध्ये फक्त 10 आठवड्यांमध्ये घडला आहे, तोही केवळ त्यांच्या आहारामध्ये एक छोटासा बदल केल्यामुळे. आश्चर्याची गोष्ट ही आहे, त्यांनी अंड्यांवर अवलंबून राहणं सोडून दिलं होतं, ज्याला बहुतेक लोक प्रोटीनचा सर्वोत्तम स्रोत मानतात. पण त्याऐवजी त्यांनी अशा विशेष प्रकारच्या प्रथिनांवरती लक्ष केंद्रित केलं जे वैज्ञानिकदृष्ट्या वृद्धापकाळात स्नायूंची ताकद परत मिळवण्यासाठी आणि त्यांना मजबूत करण्यासाठी अंड्यांपेक्षाही कित्येक पटीनं जास्त शक्तिशाली आहेत. जेव्हा त्यांच्या वैद्यकीय चाचणीचे निकाल आले तेव्हा त्यावर विश्वास ठेवणंसुद्धा कठीण होऊन बसलं होतं. त्यांच्या शरीरातील स्नायू तयार होण्याची प्रक्रिया जवळजवळ त्यांच्यापेक्षा 25 वर्षांनी तरुण असलेल्या व्यक्ती इतकी वाढली होती. याचे रहस्य जास्त प्रोटीन खाण्यात नव्हतं, तर योग्य प्रकारचं प्रोटीन निवडण्यामध्ये होतं. असं प्रोटीन ज्यात काही अद्वितीय जैविक संयुगे असतात जी अंड्यांमध्ये अजिबात नसतात. आता तुम्ही जे ऐकणार आहात ते प्रथिनांकडे पाहण्याचा तुमचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलून टाकेल, कारण असे 6 प्रकारचे प्रथिने आहेत जे केवळ स्नायूंची होणारी झीज थांबवत नाही, तर त्यांना अधिक मजबूत, अधिक लवचिक बनवतात आणि वाढत्या वयाशी लढण्यासाठी शरीराला अधिक सक्षम करतात. या यादीतील पहिल्या प्रथिनाचं नाव ऐकून तुम्हाला वाटेल की हा एखादा शैतान आहे, पण त्याची ताकद पाहून तुम्ही आश्चर्याने तोंडात बोटं घालाल. हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, मसूर डाळ सर्वात स्वस्त आणि दुर्लक्षित शक्तीचा स्रोत. जेव्हा ज्येष्ठ नागरिक प्रथिनांचा विचार करतात तेव्हा त्यांच्या डोळ्यासमोर सहसा मटण, चिकन किंवा अंडी येतात. वनस्पती आधारित प्रथिनांचा विचार क्वचितच केला जातो. स्नायू तयार करण्यासाठी किंवा टिकवण्यासाठी ते कमकुवत आहेत असा एक गैरसमज आहे. पण मसूर डाळ हा समज खोटा ठरवते. फक्त एक वाटी शिजलेल्या मसूर डाळीतून अगदी माफक दरामध्ये आपल्याला तब्बल 18 ग्रॅम प्रथिने मिळतात. आणि ही तर फक्त सुरुवात आहे. मसूर डाळीला जे वेगळं बनवतं ते म्हणजे त्या प्रथिनांसोबत मिळणारे इतर पौष्टिक घटक. उदाहरणार्थ फायबर.
एक वाटी डाळीमध्ये 16 ग्रॅम फायबर असतं, जे सोल्युबल आणि इनसोल्युबल अशा दोन्ही प्रकारामध्ये विभागलेलं असतं. हे फायबर आपल्या आतड्यातील चांगल्या जीवाणूंना पोषण देतं, जे ब्युटिरेट नावाचं एक संयुग तयार करतं. हे संयुग स्नायूंमधील सूज कमी करतं, इन्सुलिनची क्रिया सुधारतं आणि आपलं शरीर प्रथिनांचा किती चांगल्या प्रकारे वापर करतं हे सुधारतं. संशोधक याला आतडे स्नायू अक्ष, गट मसल्स ॲक्सिस असं म्हणतात आणि आकडेवारी स्पष्ट आहे. एक निरोगी आतडे स्नायू तयार करण्याची प्रक्रिया तब्बल 30%पर्यंत वाढवू शकते. हेच कारण आहे की ब्लू झोन प्रदेशांमध्ये म्हणजे लोक त्यांच्या 90तही मजबूत आणि सक्रिय राहतात, कारण डाळी आणि कडधान्य त्यांच्या रोजच्या आहाराचा भाग असतात. डाळींमध्ये रेझिस्टन्स स्टार्च देखील असतो, जो फायबरप्रमाणेच काम करतो, जो रक्तातील साखर स्थिर ठेवतो, पोट भरलेलं असल्याची भावना देतो आणि प्रथिनांचा थर्मिक इफेक्टसुद्धा वाढवतो. याचा अर्थ पचनादरम्यान तुमचं शरीर अतिरिक्त कॅलरी जाळतं, त्यामुळे चरबी वाढत नाही आणि स्नायू मजबूत होतात. त्यानंतर येतो फोलेट. एक वाटी डाळीतून तुमच्या दैनंदिन गरजेच्या 90% फोलेट मिळतं. जवळजवळ 3पैकी एका ज्येष्ठ नागरिकांमध्ये फोलेटची कमतरता असते आणि ही कमतरता थेट DNA स्तरावरती प्रथिने तयार करण्याची प्रक्रिया मंदावते. ही कमतरता दूर केल्यास फक्त 2 आठवड्यांमध्ये ताकद वाढते आणि 3 महिन्यांमध्ये स्नायूंचं वस्तुमान सुमारे 5%ने वाढतं. लोह हा आणखी एक छुपा फायदा आहे. एका वाटीतून 37% दैनंदिन गरज पूर्ण होते. लिंबू, टोमॅटो किंवा ढोबळी मिरचीसारख्या व्हिटॅमिन सी असलेल्या पदार्थांसोबत खाल्ल्यास लोहाचं शोषण तिपटीने वाढू शकतं. हे स्नायूंमधील ऑक्सिजन वाहक मायोग्लोबिनला आधार देते, ज्यामुळे तुम्ही न थकता अधिक सक्रिय राहू शकता. यातील पोटॅशियमचे प्रमाण केळ्यापेक्षा सुद्धा जास्त असतं, जे स्नायूंमध्ये गोळे येण्यापासून वाचवतं, कॅल्शियमची झीज कमी करतं आणि स्नायूंना घट्ट ठेवतं. हिरव्या, लाल आणि विशेषतः काळ्या मसूर डाळीतील पॉलिफेनॉल स्नायूंच्या विघटनास कारणीभूत असलेली सूज कमी करतात. आता तुम्हाला समजलंच असेल की हा साधा दिसणारा पदार्थ किती शक्तिशाली आहे. डाळींमधून लायसिन नावाचे अमिनो ॲसिडसुद्धा मिळतं, जे सहसा वनस्पती आधारित आहारामध्ये कमी असतं. लायसिन कोलेजन तयार करण्यास आणि खराब झालेल्या स्नायूंच्या ऊतींची दुरुस्ती करण्यास मदत करते. भात चपातीसोबत खाल्ल्यास डाळ एक संपूर्ण प्रथिन बनतं. लाल मसूर डाळ 10 मिनिटांमध्ये शिजते आणि मऊ होते. ज्यांना चावण्यास त्रास होतो त्यांच्यासाठी उत्तम आहे. हिरवी मसूर डाळ कोशिंबीर किंवा सॅलडमध्ये चांगली लागते, तर काळ्या मसूर डाळीमध्ये अँटीऑक्सिडंट्स सर्वाधिक असतात. डाळींना मोड आणल्यास प्रथिनांचं प्रमाण 20%ने वाढतं आणि त्या पचायला हलक्या होतात.
सत्य स्पष्ट आहे, डाळी अंड्यांपेक्षा कमकुवत नाहीत, त्या स्वस्त आहेत, पटकन तयार होतात आणि त्यामध्ये सूजविरोधी आणि स्नायू संरक्षणात्मक संयुगे असतात जी मांसाहारी प्रथिनांमध्ये नसतात. पुढची जी भाजी आहे ती किंवा मग पुढच्या ज्या बिया आहेत त्या आहेत भंगाच्या बिया किंवा मग हेम्प सीड्स असं सुद्धा म्हटलं जातं. या बियांना भंगाच्या बिया म्हणतात, पण यात कोणताही मादक किंवा नाशक किंवा नशा करणारा घटक नसतो. या पूर्णपणे सुरक्षित आणि पौष्टिक आहेत. स्नायूंना आपल्या घरचं वाटणारं हे प्रोटीन आहे. 70 वर्षांपुढील बहुतेक लोकांना वाटतं की स्नायू मजबूत ठेवण्यासाठी मांस किंवा अंडी आवश्यक आहे, पण हेम्प सीड्स हे खोटं ठरवतात. फक्त 3 चमचे हेम्प सीड्स, जे तुमच्या सकाळच्या चहापेक्षाही स्वस्त आहेत, त्यातून 10 ग्रॅम संपूर्ण प्रथिने मिळतात आणि इतर अनेक स्रोतांपेक्षा वेगळे म्हणजे आपले शरीर हे प्रोटीन त्वरित ओळखतं आणि स्वीकारतं सुद्धा. याचं कारण म्हणजे एडेस्टीन नावाचे प्रोटीन, जे मानवी रक्तातील प्लाझ्मामध्ये आढळणाऱ्या प्रोटीनसारखे असते. यावर शरीराला फार कमी प्रक्रिया करावी लागते, त्यामुळे शरीर ते सहजपणे शोषून घेतं. पण फक्त प्रोटीनच नाही, तर हेम्प सीड्सला जे असाधारण बनवतं ते म्हणजे त्यातील फॅट्स. यात ओमेगा 6, ओमेगा 3 फॅटी ॲसिडचं संतुलन 3:1 असतं, जे शरीरातील सूज कमी करण्यासाठी आणि स्नायूंच्या ऊतींना पोषण देण्यासाठी आदर्श मानलं जातं. या उलट अंड्यांमध्ये हे प्रमाण 20:1 असतं, जे वाढत्या वयातील सूज आणखी वाढवू शकतं. हेम्प सीड्समधून GLA देखील मिळतं, जे स्नायूंमधील सूज थेट शांत करण्यासाठी ओळखलं जातं. GLA व्यायामानंतर होणारी स्नायूंची दुखणी 40%पर्यंत कमी करू शकतं. यानंतर येतो आर्जिनिन. हे अमिनो ॲसिड रक्तवाहिन्या रुंद करतं, त्यामुळे रक्ताभिसरण सुधारतं आणि स्नायूंपर्यंत ऑक्सिजन व पोषक तत्वे अधिक कार्यक्षमतेने पोहोचतात. 70 नंतर रक्ताभिसरण नैसर्गिकरित्या मंदावतं. आर्जिनिन केवळ रक्तप्रवाह सुधारत नाही, तर ग्रोथ हार्मोनच्या निर्मितीला देखील चालना देतं. मॅग्नेशियम हा आणखी एक महत्त्वाचा घटक आहे. 3 चमचे हेम्प सीड्समधून तुमच्या दैनंदिन गरजेच्या निम्मी गरज पूर्ण होते. 80%पेक्षा जास्त ज्येष्ठांमध्ये याची कमतरता असते, ज्यामुळे स्नायूंमध्ये गोळे येणं, अशक्तपणा आणि थकवा जाणवतो. या बिया शिजवण्याची गरज नाही आणि फ्रीजमध्ये ठेवण्याची गरज नाही. त्या दही, ओट्स किंवा कोशिंबिरीवर भुरभुरून टाका आणि थेट खा. त्यांची हलकी खमंग चव त्यांना रोज खाण्यासाठी सोपं बनवते. पुढची जी गोष्ट आहे तो म्हणजे सॅमन मासा, एक पौष्टिक समुद्री मासा जो स्नायूंची दुरुस्ती करतो. सॅमन मासा असं काहीतरी देतो जे अंडी देऊ शकत नाही. थेट पेशींच्या पातळीवरती जाऊन स्नायूंच्या नुकसानीची दुरुस्ती करण्याची क्षमता. त्याच्या प्रत्येक तुकड्यात सुमारे 22 ग्रॅम उच्च गुणवत्तेचं प्रथिन मिळतात. पण खरी जादू त्याच्या ओमेगा-3 फॅट्समध्ये आहे, जे वृद्ध स्नायूंसाठी वंगणासारखं काम करतं. वाढत्या वयानुसार सूज म्हणजे गंज, जो हळूहळू स्नायूंना खात जातो. अंडी स्नायू बांधण्यासाठी घटक देऊ शकतात, पण ही झीज थांबवू शकत नाही. पण ओमेगा-3 हे काम करते. एका अभ्यासामध्ये असं दिसून आलं आहे की ज्या ज्येष्ठ नागरिकांनी आठवड्यातून 3 वेळा सॅमन मासा खाल्ला त्यांच्या स्नायूंमध्ये 6% जास्त वाढ झाली, तेही कोणताही अतिरिक्त व्यायाम न करता. सॅमनमध्ये व्हिटॅमिन डी देखील भरपूर असतं, जे अंड्यांमध्ये जवळजवळ नसतं. व्हिटॅमिन डी थेट स्नायूंच्या पेशींमध्ये प्रथिने तयार करण्याच्या प्रक्रियेला चालना देतं. या माशाचा चमकदार गुलाबी रंग ॲस्टाझॅन्थिन नावाच्या अँटीऑक्सिडंटमुळे येतो, जे व्हिटॅमिन सीपेक्षा 6000 पट अधिक शक्तिशाली असल्याचं सिद्ध झालं आहे. ते पेशींमधील ऊर्जा केंद्राचं संरक्षण करतं, ज्यामुळे थकवा कमी होतो आणि सहनशक्ती वाढते. सर्वोत्तम फायद्यांसाठी नैसर्गिकरित्या समुद्रात वाढलेला सॅमन मासा निवडा. तुम्ही बजेटमध्ये असाल तर डबाबंद सॅमनसुद्धा एक उत्तम पर्याय आहे. पुढची गोष्ट आहे ती म्हणजे व्हे प्रोटीन, स्नायूंच्या वाढीचा जलद मार्ग. एखाद्या 90 वर्षाच्या व्यक्तीला 60 वर्षांच्या व्यक्तीपेक्षा वेगाने स्नायू बनवायला मदत करणारी कोणती गोष्ट असेल तर ती आहे व्हे प्रोटीन. एका अभ्यासामध्ये 75 वर्षावरील लोकांना व्हे प्रोटीन आणि अंडी देण्यात आली. निकाल इतके अनपेक्षित होते की शास्त्रज्ञांनी ती चाचणी दोनदा पुन्हा केली. व्हे प्रोटीन गटाने अंडी खाणाऱ्या गटापेक्षा दुप्पट स्नायू तयार केले होते. याचे रहस्य असे आहे की तरुणपणी आपले स्नायू जेवणानंतर तासनतास प्रथिने वापरत राहतात, पण 70 नंतर हा कालावधी खूप कमी होतो. स्नायूंची वाढ सुरू करण्यासाठी शरीराला अमिनो ॲसिडचा एक जलद डोस लागतो. व्हे प्रोटीन हे काम फक्त एका तासामध्ये करतं. अंड्यांना पचायला 3-4 तास लागतात आणि तोपर्यंत स्नायूंची संधी निघून गेलेली असते. व्हे प्रोटीनमधील खरा स्टार आहे ल्युसीन, जो स्नायू निर्मितीचं बटन चालू करतो. 70 नंतर स्नायूंना जागं करण्यासाठी एकाच वेळी 3 ग्रॅम ल्युसीनची गरज असते. हे काम 5 अंडी करतात, तर व्हे प्रोटीनचा फक्त 1.5 चमचा हे काम करतं. एक 92 वर्षांची रुग्ण आहे जिने रोज नाश्त्यात व्हे प्रोटीन घ्यायला सुरुवात केली. ती ते गोठवलेल्या बेरी आणि थोड्या दालचिनी पावडरसोबत ब्लेंड करायची. दालचिनीमुळे इन्सुलिन 20% अधिक चांगले काम करते, म्हणजे जास्त प्रोटीन थेट स्नायूंमध्ये पोहोचते. व्हे प्रोटीन हे फक्त एक सप्लिमेंट नाही, ते एका स्विचसारखं आहे जे वृद्ध स्नायूंना पुन्हा वाढण्यास प्रवृत्त करतं. पुढचा स्रोत आहे पनीर, रात्रभर स्नायूंना पोषण देणारा पदार्थ. जर व्हे प्रोटीन तुमच्या स्नायूंना दिवसा 1 तासामध्ये ऊर्जा देतं, तर पनीर त्याच्या उलट काम करतं. ते रात्रभर हळूहळू त्यांना पोषण देतं. आपण झोपतो तेव्हा शरीर ऊर्जेसाठी अनेकदा स्नायूंचं विघटन करतं. ज्येष्ठ नागरिकांमध्ये हे अधिक वेगानं होतं, म्हणूनच अनेक लोक सकाळी उठल्यावर अधिक अशक्त वाटतात. पनीरमध्ये केसिन नावाचं प्रोटीन भरपूर असतं, जे हळूहळू पचतं. पोटामध्ये ते एक जेल बनवतं आणि 6 ते 8 तास अमिनो ॲसिड सोडत राहतं.
डचच्या संशोधकांना असं आढळलं आहे की जेव्हा ज्येष्ठ नागरिक झोपण्यापूर्वी पनीर खातात तेव्हा त्यांचं शरीर झोपेतही नवीन स्नायू तयार करत राहतं. पनीर मऊ, पचायला सोपं आणि शिजवण्याची गरज नसलेला पदार्थ आहे, ज्यामुळे ज्यांना चावण्याची समस्या आहे किंवा पोटातील ॲसिड कमी होण्याची समस्या आहे त्यांच्यासाठी ते योग्य आहे. झोपण्यापूर्वीच्या नाश्त्यासाठी तुम्ही यात जवस, अक्रोड किंवा मध घालून खाऊ शकता. याचा परिणाम म्हणजे सकाळी ताजंतवानं, कमी जखडलेलं आणि अधिक मजबूत वाटेल. आणि एक नंबरची गोष्ट आहे जी म्हणजे सेटन, मटणाला टक्कर देणारी वनस्पती आधारित प्रोटीन. याचं नाव ऐकून तुम्हाला वाटेल की हे काय आहे, पण हा पदार्थ शुद्ध प्रोटीनचा खजिना आहे. सेटनला अनेकदा गव्हाचे मांस म्हटलं जातं. हा गव्हातील ग्लुटेनसारखा बनवलेला एक चिवट आणि चविष्ट पदार्थ आहे. फक्त 100 ग्रॅम सेटनमधून तब्बल 39 ग्रॅम प्रथिने मिळतात. फरक एवढाच आहे की तुम्हाला हे सर्व प्रोटीन मांसाहारी पदार्थांच्या दुष्परिणामांशिवाय मिळतं. जड सॅच्युरेटेड फॅट नाही, पोट फुगणं नाही आणि लाल मांसामुळे होणारी सूज नाही. ज्येष्ठ नागरिकांसाठी सेटन विशेषतः मौल्यवान आहे, कारण ते पचायला खूप सोपं आहे. यातील फायबर आणि स्टार्च काढलेले असल्याने शरीर ते पटकन शोषून घेतं. हे मधुमेह, उच्च कोलेस्ट्रॉल आणि वजन नियंत्रणामध्ये ठेवणाऱ्यांसाठी एक उत्तम पर्याय आहे. याची चव आणि पोत मांसासारखा असल्याने ते टोफूपेक्षाही जास्त समाधानकारक लागतं. तुम्ही ते भाजीमध्ये परतून, लसूण आणि ऑलिव्ह ऑइलमध्ये तळून किंवा मसाले लावून रोस्ट करू शकता. हे 6 पदार्थ एकच गोष्ट सिद्ध करतात: 70 नंतर स्नायू गमावणं हे तुमचं नशीब नाही आहे. योग्य प्रथिनांच्या मदतीने तुमचं शरीर अजूनही दुरुस्ती करू शकतं, पुनर्बांधणी होऊ शकते आणि मजबूत राहू शकतं. अगदी त्या 87 वर्षाच्या आजोबांप्रमाणे जे खुर्चीवरून उठण्याच्या त्रासात रोज बागेत फिरण्यापर्यंत पोहोचले. अंड्यांचे स्वतःचे स्थान आहे, पण विज्ञान स्पष्ट आहे. असे अनेक उत्तम पर्याय आहेत जे तुमच्या स्नायूंचं संरक्षण करतात, सूज कमी करतात आणि तुम्हाला पुढील अनेक वर्षे स्वावलंबी ठेवतात. ही शक्ती तुमच्या हातात आहे. मसूर डाळ, हेम्प सीड, सॅमन मासा, व्हे प्रोटीन, पनीर आणि सेटन यासारख्या रोजच्या पदार्थांमध्ये. जर या व्हिडिओमध्ये तुम्हाला काहीतरी नवीन विचार करायला दिला असेल तर कृपया एक छोटंसं काम करा, लाईक बटन नक्की दाबा आणि तुम्ही कोणता पदार्थ आधी वापरून पाहणार आहात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.